वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये दोन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. यात 2 एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतो आहे. 13 एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये विराजमान होतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्यातनं मार्ग निघत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरीचा योग नाही आहे. मुलांना नोकरी आहे परंतु विवाह योग आपल्या जीवनामध्ये मुलांच्या येत नाही आहे. वास्तूचं सुख आमच्या नशिबामध्ये आहे का? वाहन आम्ही घ्यावं का? व्याधी पीडेने अगदी त्रस्त होऊन गेलो आहे. शारीरिक दुखणं आहे की कुठली काही वेगळी अडचण आमच्या जीवनामध्ये जाणवते आम्हाला. त्याचबरोबर विवाहाला अनेक वर्ष लोटले गेलेत, संतती सुख नाही आहे. नेमकं कधी मिळू शकेल आम्हाला संतती सुख? परदेशात जायचं आहे, मग काम होत होत येतंय आणि ते काम थांबून राहत आहे. यामागे नेमकी अडचण काय? मग आपल्या प्रश्नाचं उत्तर कसं शोधायचं? आपण स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण फोन करायचा आहे. आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातल्या अडचणी दूर होतील. वृश्चिक राशी, पहिलं प्रथम स्थान ज्याला आपण तनुभवन असं म्हणतो आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आपली जी सुरुवात आहे ना, ही सात्विक विचारानं सुरुवात होत आहे. तुम्ही म्हणाल गुरुजी आम्ही सात्विकच आहोत. एखाद्या गुरुतत्वाची भेट, एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट आणि मनामध्ये जे अनेक विचारांचं जे कोलाहल चाललं होतं, अनेक विचारांनी मन आपलं एकदम त्रस्तून गेलं होतं, हे विचार कुठेतरी स्थिर, शांत, संयमी होण्याचा योग महिन्याच्या आरंभी तुम्हाला अनुभवायला मिळतोय आणि खऱ्या अर्थानं आध्यात्मिक सुरुवात तुम्ही या महिन्यातनं करत आहात. द्वितीय स्थान ज्याला आपण धनुभवन असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा जाया भवनात विराजमान आहे.
मग ज्यावेळेला धनस्थानाचा स्वामी हा या स्थानामध्ये जातो त्यावेळेला जोडीदार जो आहे आपला लाईफ पार्टनर हा नक्कीच आर्थिक स्थिती चांगली कमवणारा आणि जीवनामध्ये आध्यात्मिक शक्ती जोडणारा असतो. स्वतःच्या पायावरती उभं राहून अगदी कोणाची मदत घेत नाही, जीवनामध्ये स्वतःचं सुख स्वतः निर्माण करण्याचे योग आपले लाईफ पार्टनर करतात, म्हणजे आपला जोडीदार करतो. या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या जातकांसाठी खूप सुवर्ण संधी अशी आहे की आपल्या जीवनसाथीला नोकरी लागू शकते, त्याच्यानं कुटुंबाला हातभार मिळणे, कुटुंबाचा उत्कर्ष होणे, कुटुंबाची प्रगती होणे, कुटुंबाचे डेव्हलपमेंट होणे या स्थानाच्या दृष्टीने अतिशय उत्तम योग समजला जातो. तृतीय स्थानाला पराक्रम भवन असं म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी हा सूत भवनामध्ये विराजमान आहे, म्हणजेच पंचम स्थानामध्ये विराजमान आहे. आपली इच्छा आकांक्षा याला कुठल्याही प्रकारची तडजोड नसणार आहे. ज्याप्रमाणे अश्व, एखादा अश्व जर सुटला दोरी सोडून तर तो अगदी वाऱ्याच्या वेगानं पळत असतो, याप्रमाणे या पराक्रम स्थानातला स्वामी ज्या वेळेला या पंचमामध्ये येतो तो वाऱ्याच्या गतीनं पुढे पळत असतो, म्हणजे तुमच्या पराक्रमाला कुठल्याही प्रकारची तडजोड नसते. अगदी एखादी गोष्टी आपण सुरू केली, एखाद्या विषयात आपण हात घातला, मागे वळून आपण पाहणार नाही, असा अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आहे. जो काही व्यवसाय आपण सुरू केला असेल, ज्या काही गोष्टी आपण हातामध्ये घेतल्या असेल त्या हातावेगळ्या कराल तेव्हाच तुम्ही राहाल. ही तुमच्या यशाची खऱ्या अर्थानं वाटचाल असणार आहे. आपल्या बहिणीचं भावाचं शिक्षण परिपूर्ण होण्याचा योग आहे. याचबरोबर त्यांच्या उत्कर्षाच्या दृष्टीनं काही चांगले प्रयत्न तुम्ही करणार आहात आणि ते यशदायी असणार आहे. चतुर्थ स्थानामध्ये कुंभ रास आहे. या स्थानाला सुखभवन असं म्हणतात. या स्थानाचाही स्वामी पंचमात आहे सूतभवनामध्ये. मग चतुर्थेश पंचमामध्ये म्हणजे परिवाराला अगदी आनंदाचं सुख देण्याचा योग आहे. कुठे परिवाराला बाहेर घेऊन जाणं असेल, परिवाराच्या ज्या काही इच्छा आहे, आकांक्षा आहे त्या परिपूर्ण करण्याचा योग. त्याचबरोबर कुठे काही आध्यात्मिक तीर्थयात्रा, तीर्थक्षेत्र दर्शन, कुठे बाहेरही फिरायला जाणं, मौज मजा करणं, खूप दिवस झाले घराच्या बाहेर पडलेलो नाही आहे, परिवाराला कुठेतरी सुख द्यावं, परिवाराला कुठेतरी आनंदाच्या गोष्टी क्षण अनुभवायला मिळावे, असा विचार तुमच्या मनात या महिन्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आहे. अगदी प्रसन्न वातावरण आहे सगळीकडे, त्यामुळे जीवनसाथी एकदा आपला आनंदित होऊन गेलेला आहे. त्याचबरोबर एक अत्यंत चांगली घटना अशी होते या पंचमस्थानाच्या संदर्भामध्ये, सुतस्थानामध्ये इथे शुक्र ग्रह आणि तोही मीन राशीमध्ये उच्चतम राशीमध्ये आलेले, तसे 6 ग्रह इथे विराजमान आहे. मग या 6 ग्रहांमध्ये शनी असेल, रवी असेल, राहू असेल, बुध असेल, नेपच्यून असेल आणि शुक्र असेल.
पण शुक्र ग्रहाला हे स्थान फार मानवतं. हे प्रेमाचं स्थान आहे, हे प्रणयाचं स्थान आहे, आनंद देणारं स्थान आहे. लॉटरीचं तिकीट तुम्ही जर या महिन्यात काढलं तर ती लागण्याचा संभव या महिन्यामध्ये येतो. याचबरोबर इष्टदेवतेची कृपा आहेच आहे, संतान प्राप्तीचा योग सुद्धा या महिन्यात आलेला आहे. खूप डॉक्टर इलाज केले होते गुरुजी, यश मिळत नव्हतं. खऱ्या अर्थानं यशाला आकार मिळतोय आणि ते मूर्त स्वरूपामध्ये अस्तित्वात येत आहे. त्रास संपलेला आहे, मानसिक दगदग संपलेली आहे, स्वतःसाठी वेळ तुम्ही राखून ठेवताय. षष्ठ स्थानाला रिपुभवन असं म्हटलंय आणि या स्थानाचा स्वामी हा भाग्यभवनामध्ये विराजमान झालेला आहे. मग खऱ्या अर्थानं ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला जीवनाचा विचार करत असताना षष्ठ स्थानाचा रिपुभवनाचा मालक ज्या वेळेला भाग्यामध्ये जातो त्यावेळेला आपल्याला नोकरीच्या ठिकाणी बदल संभवतो. नोकरीच्या निमित्तानं प्रवास करावा लागतो, मग तो देशांतर्गत असेल किंवा परदेशात असेल. परंतु तो निर्णय आपण घ्यावा की न घ्यावा तर मी तुम्हाला सांगेल ते तुमच्या दृष्टीनं उत्तम आहे. बरेच लोक वेळ पडली तर नोकरी सोडून देतात, स्वाभिमान दुखावतो, मी का जायचं बाहेर, मी का करायचं. वेळ आली आहे, वेळेच आपण संधीचं सोनं करून घेतलं पाहिजे. मातोल घराण्यातील लोक प्रेमाचा आपल्यावरती खऱ्या अर्थानं पाऊस पडल्यासारखं प्रेम ते दर्शवणार आहे. आपल्याला वाटेल हे का करताय, का आपल्याकडे येता जाताय, त्यांच्या भावना तुम्ही समजून घ्या, स्वार्थ नाही आहे त्यामागे. हाताखाली काम करणारे लोक अगदी पूर्ण श्रद्धेनं तन मन धनानं तुमच्यापाशी आहेत. तुम्हाला फक्त त्यांची मानसिकता ओळखता आली पाहिजे, तुम्हाला फक्त त्यांना आपलंसं करून घेता आलं पाहिजे, म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थानं मागे वळून बघणार नाही आहे. याचबरोबर सप्तम स्थान याला जाया भवन असं म्हणतात. या स्थानाचा स्वामी शुक्रदेव हा पंचम म्हणजे सूत भवनामध्ये विराजमान आहे. शुभ गोष्ट आहे. प्रेम प्रकरणाचा योग आपल्या पत्रिकेत आहे, विवाह होण्याचा योग आपल्याला आहे, मनासारखा जोडीदार प्राप्तीचा योग आहे. त्याचबरोबर आपल्या प्रिय व्यक्तीबरोबर एखादा व्यवसाय सुरू करण्याचा योग आहे. तो व्यवसाय डेव्हलप होण्याचा, प्रगती होण्याचा, उत्कर्षाच्या दृष्टीने वाटचाल करण्याचा तो व्यवसाय आहे. मागे वळून आता बघण्याची गरज नाही आहे. फक्त स्वतःची हिंमत आपण हरू द्यायची नाही, कर्तृत्वाला कुठे थांबू द्यायचं नाही. हे जर आपल्याला लक्षात आलं या महिन्यातलं गणित, तर बाकी मग तुम्ही यशस्वी ठरला आहात. अष्टम स्थानामध्ये मिथुन रास विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पंचम स्थानात गेलेला आहे, म्हणजे सूत भवनात विराजमान आहे. मग ज्यावेळेला अष्टमेश पंचमात जातो त्यावेळेला अचानक आकस्मिक अचानक धनलाभाचा योग येऊन जातो. शेअर मार्केटच्या लोकांसाठी हा कालखंड उत्तम आहे. विमा पॉलिसी किंवा विमा पॉलिसीचे एजंटचं काम करतात, काही पॉलिसी मिळाव्यात म्हणून त्यांची धडपड असते. काही लोक आयुर्वेदिक औषधांचा व्यापार करतात, विक्रीचा. अनेक अशा काही स्कीम घेऊन तुम्ही जे काम कराल त्याच्यामध्ये अचानक असा मोठा धनप्राप्तीचा योग तुम्हाला येऊन जाईल. खऱ्या अर्थानं त्याचा फायदा तुम्ही करून घ्या. भाग्यस्थानामध्ये मंगळ ग्रह आहे आणि ते कर्क रास विराजमान आहे. अध्यात्मामध्ये शक्तीची गरज नसते, शांततेची, एकाग्रतेची गरज असते आणि तीच तुम्ही या महिन्यामध्ये अनुभवाल आणि त्याचा आनंद तुम्हाला मिळू शकेल. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा पंचमस्थानात विराजमान आहे, परंतु 13 एप्रिलला तो षष्ठामध्ये उच्चतम अवस्थेमध्ये येईल, म्हणजे मेष राशीत येईल. उपचय स्थानामध्ये नैसर्गिक पापग्रह अत्यंत शक्तिशाली होतात आणि सूर्यदेव त्यापैकीच एक आहे. ते तुम्हाला आली वेळ तर सरकारी नोकरीची प्राप्ती तुम्हाला ते करून देतील. आली वेळ तर स्वतःला जीवन जगण्याच्या मार्गांमध्ये येणाऱ्या अडथळ्यांना अगदी सहज दूर करायला लावतील. तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढवून तुमचं ध्येय, तुमची इच्छाशक्ती अत्यंत मोठी करणाराचा योग सूर्यदेवांनी आणलेला आहे. कर्माला गती प्राप्त करून देणार आहे, मोठं पद देणार आहे, राजकीय प्रतिष्ठा देणार आहे, एखाद्या संस्थेचा अधिकार पद देणार आहे, मंत्री पदापर्यंत नेणारा योग आहे. एकादश स्थान कन्या रास विराजमान आहे. केतू ग्रह तिथे आलेला आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पंचम स्थानामध्ये आहे. आणि विशेष म्हणजे इथे अनेक ग्रह एकत्र आलेले आहेत, असे 6 ग्रह इथे आहेत, परंतु लाभेश पंचमात लाभ होतील. त्या लाभांचा उपयोग मुलांच्या उत्कर्षासाठी, भविष्यासाठी तुम्ही सिक्युअर करून ठेवाल गुंतवणूक, ही आनंदाची गोष्ट आहे. व्ययस्थानामध्ये तुला राशी आहे, स्वामी शुक्रदेव सुद्धा पंचमात आहे. स्वतः परदेशात जाणं, परदेशातनं धनार्जन करणं, परदेशात जाऊन शिक्षण पूर्ण करून येणं, स्वतःच्या पायावरती उभं राहणं, त्याचबरोबर स्वतःच्या मुलांसाठी स्वतःसाठी काही गोष्टींची खरेदी करणं, सगळ्या आनंदाच्या बाबतीत या सगळ्या गोष्टी घटना घडताना अनुभवतील तुम्हाला. आपल्यासाठी शुभ अंक 5 आहे, शुभ रंग पोपटी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 15 तारीख, 16 तारीख, 26 तारीख आणि 27 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते? ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात होणार नाही, 3 तारीख आहे, 4 तारीख आहे, 10 तारीख आणि 11 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप आपण करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम धनेश्वराय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.